या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. जनतेच्या प्रश्नावर दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा धिक्कार असो. जनतेच्या प्रश्नावर दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा धिक्कार असो. या तहसीलदारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या तहसीलदारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
तहसीलदार, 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 अरे तहसीलदार, तहसीलदार.
अरे पीडब्ल्यूडीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे पीडब्ल्यूडीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे एनएचआयचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे एनएचआयचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे एमएससीबीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे तहसीलदारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. जनतेच्या प्रश्नावर मगरूर असणाऱ्या तहसीलदारांचा, जनतेच्या प्रश्नाची जाणीव नसणाऱ्या मगरूर तहसीलदारांचा. अरे शिवसेना, शिवसेना.
जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या तहसीलदारांचा, जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या तहसीलदारांचा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, राष्ट्र महाराष्ट्र शासनाचा, राष्ट्र महाराष्ट्र शासनाचा. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
जरा 2 मिनिटं. आजचा मोर्चा कशासाठी आहे ते संतोष ठाकूर जे आयोजक आहेत ते आपल्या थोडक्यात प्रास्ताविकामध्ये सांगतील.
या साईडला या.
आजच्या या मोर्चासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित केलेला आहे ते आपले आमदार आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज शेठ भोईर, माजी जिल्हा प्रमुख जैन ट्रस्टी दिनेशजी पाटील, माजी नगराध्यक्ष गणेशजी शिंदे, नरेशजी राजकर यांच्या नेतृत्वाखाली आणि तमाम सर्व उरण तालुक्यातील शिवसेने, युवा सेना, महिला आघाडी यांच्या सर्व नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे.
लाईट घालवली.
या मोर्चा मागचं कारण काढण्याचं एकच आहे की गेल्या 10 दिवसापूर्वी मी आपल्याला पत्रकारांना ते पत्र देणार आहे.
आम्ही तहसीलदार साहेबांना पत्र दिलं की उरण तालुक्यामध्ये जनतेला खास करून गव्हाण फाटा तो चिरनेर रस्ता असेल, खोपटा ते कोपरवली रस्ता असेल, या रस्त्यावर ट्रॅफिकच्या मुळे अतोनात त्रास होतोय जनतेला. ते रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहेत. ते रस्ते खराब झाल्यामुळे असल्यामुळे गाडी खड्ड्यात जात असल्यामुळे गाडी आणखी स्लो जातात आणि त्याची ट्रॅफिक जाम होतोय. याच्यावर मार्ग काढावा आणि म्हणून आम्ही सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केला आणि या पत्रव्यवहार करीत असताना PWD असेल, ट्रॅफिक हवालदार असतील, त्यांचे सर्व ट्रॅफिकचे प्रमुख असतील, यांना पत्रव्यवहार केला, तहसीलदार साहेबांना पत्रव्यवहार केला आणि आम्ही विनंती केली की या प्रश्नावर जनतेच्या बद्दल जर का आपल्याला संवेदना असतील तर आपण या पत्रावर बैठक बोलवा, अशी त्यांना विनंती केली. आणि त्याच्यानंतर तहसीलदारांची कीव कराशी वाटतंय मला की त्याने एक पत्र काढलं आणि सर्व खाते प्रमुखांना पत्र दिलं की अमुक अमुक 24 तारखेला 3 वाजता तहसील कार्यालयामध्ये शिवसेनेच्या शिष्टमंडळासोबत बैठक आयोजित केली, तरी आपण बैठकीला हजर राहा, अशा प्रकारचे एक पत्र काढलं. आणि 24 तारीख उजाडत असताना 23 तारखेला रात्री 7 वाजता तहसीलदारांनी एक पत्र दिलं की ही बैठक रद्द करण्यात येतोय.
Same, same.
त्या पत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं सबल असं कारण दिलं नाही की ही बैठक का रद्द होतोय. आम्हाला असा वाटतोय की ज्यांना मुख्यमंत्र्यांनी बोलवलं असतील जेवायला, आमदारांनी बोलवलं असतील, खासदारांनी बोलवलं असतील, तर टायमिंग करून त्यांच्याकडे जेवायला जायचं होतं त्यांनी. पण आम्हाला सांगायचं होतं की बाबा या कारणासाठी बैठक रद्द होतोय. ती केवळ बैठक रद्द केली आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही पत्रव्यवहार केला की साहेब, आपण बैठक जी रद्द केली, मी स्वतः फोन केले, जिल्हा प्रमुखांनी फोन केले, या बैठकीचं कारण द्या रद्द होण्याचं आणि पुढची बैठक आपण केव्हा बोलवणार आहात हे आम्हाला कळवा. परंतु तहसीलदारांनी जनतेच्या प्रश्नावर दुर्लक्ष केलं, त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही.
दलाल आहे तहसीलदार.
आणि म्हणून 1 तारखेला पुन्हा आम्ही पत्र दिला की आपण आमची बैठक गांभीर्याने घेत नाही, जनतेचे प्रश्न गांभीर्याने घेत नाही. आणि म्हणून आम्ही 8 तारखेला तहसील कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करतो, अशा प्रकारचं पत्र आम्ही तहसीलदार साहेबांना दिलं, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना दिलं, ACP साहेबांना दिलं. आम्हाला असा वाटत होता की नेहमीचा सर्वांना एक ज्ञात गोष्ट आहे की ज्या ज्या वेळेला असे संघटना, कुठल्या पक्षाकडनं, कुठली सामाजिक संघटना असेल, तर अशा प्रकारचं पत्र आल्याच्या नंतर संवेदना म्हणून तहसीलदार अशा प्रकारची बैठक बोलवतात आणि त्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात. पण असा कुठलाही प्रयत्न तहसीलदारांनी केलेला नाही.
या उलट त्याने आम्हाला काल संध्याकाळी एक पत्र दिलं माझ्या नावाने की आपण मोर्चा स्थगित करा.
सेम.
म्हणजे यांचं बोलवता धनी कोणतरी वरती बसलेला आहे. आमदार सांगतात, खासदार सांगतात, यांच्या म्हणण्यावरनं या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. आणि म्हणून हा मोर्चा रद्द करण्याचं कारण येत नाही. कारण एक प्रश्न मी पत्रकारांच्या समोर विचारतो, त्या पत्रामध्ये मी पत्र दाखवतो, किरण पत्र देतो, त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की संतोष हिराजी ठाकूर, शिवसेना उरण तालुका प्रमुख यांची उरण तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालय मोर्चा आणण्याबाबत वरील संदर्भीय विषयाच्या अनुषंगानं आपण गुरुवार दिनांक 8 रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय उरण येथे आमदार तथा जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर, जिल्हा प्रमुख दिनेशजी पाटील, उपजिल्हा प्रमुख नरेशजी रालकर, गणेशजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे, असे आपण संदर्भ पत्रात कळवलेले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येतो की तहसीलदार हे, माझ्या शब्दावर लक्ष द्या, तहसीलदार हे प्रशासकीय प्रमुख नसल्यामुळं मी या विभागांचा आढावा बैठकी घेऊ शकत नाही किंवा या प्रश्नावर चर्चा करू शकत नाही.
तहसीलदार खुर्ची खाली करा.
फक्त हप्ते घेऊ शकतो.
मी आता पत्रकारांच्या समोर एक प्रश्न विचारतोय तहसीलदार साहेबांना की जर आपण प्रशासकाचे प्रमुख नसाल, उरण प्रशासकाचे, तर आम्ही आम जनता मानतो तहसीलदार हे पालक असतात तालुक्याचे, हे तालुक्याचे बाप. ज्या ज्या वेळेला अशा काही समस्या उद्भवतात त्या त्या वेळेला आम्हाला जर एखाद्या अधिकारी म्हणून तर तहसीलदाराकडे दाद मागावी लागतो. आणि जर प्रशासकीय प्रमुख जर नसतील तर मग मला एक असा प्रश्न राहतोय राहून की मग तुमच्याकडं ओबीसीचा दाखला मागण्यासाठी आम्ही काय आहोत? त्याच्यावर तुमची सही कशी काय चालतोय? आम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे असेल त्याच्यावर तुमची सही कशी काय चालतोय? डोमेसाईलचा दाखला पाहिजे असेल त्याच्यावर सही कशी चालतोय? रेशन कार्ड पाहिजे असेल तहसीलदारांची सही लागतोय. आणि मग ज्या वेळेला इतर काही आहेत किंवा अनधिकृत बांधकाम होतात, अनधिकृत भराव होतात, त्या वेळेला नोटीस करताना त्या तुमचा हात थरथरत नाही काय? मग केवळ आम्हाला असं वाटतं की सातबाऱ्याचे पैसे गोळा करण्यासाठी तहसीलदारांचं काम आहे काय? नागरी सुविधांकडे जर आपल्याला वेळ द्यायला, लक्ष द्यायला वेळ नसेल तर मग आपलं काम काय, याचा खुलासा एक पत्रकाराने त्यांनी करावा. आणि मग नक्की प्रशासनाचा बाप म्हणून या उरण तालुक्यामध्ये या जनतेसाठी कोण बसलेला आहे हे एकदा प्रशासनाने सांगून टाकावं. मी सर्व आलेल्या पदाधिकाऱ्या, शिवसैनिकांना विनंती करतोय की आपण शिष्टमंडळ जरी आत गेलं तरी इथून कुठेही जायचं नाही. आज जोपर्यंत आपल्या या मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा होत नाही तोपर्यंत या आवारामध्ये ठिय्या आंदोलन मांडायचं आहे. त्यांच्या वरिष्ठांना येऊ दे, त्यांनी चर्चा करू दे.
शिवसेना
त्याच्यावर सकारात्मक चर्चा असेल तर आमचं शिष्टमंडळ आतमध्ये जाणार नाही. आणि जर याच्यातून जर सुद्धा मार्ग निघाला नाही तर एक आम्ही निश्चित सांगू शकतो, पोलीस प्रशासनाला सांगतो, तहसीलदार साहेबांना सांगतो की याच्यातून मार्ग निघाला नाही तर आम्ही इथून गेल्याच्या नंतर खोपटा रोड हा चक्का जाम करू, रस्ता सर्व बंद करू. आणि त्याच्यामधून जर कायदा सुव्यवस्था बिघडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनावर असणार, ही जबाबदारी आमची नसणार. आणि म्हणून मी आता विनंती करतो महिला आघाडीच्या ममताताई पाटील यांनी थोडक्यात मनोगत मांडावं.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
जय महाराष्ट्र. आज महिलांवर पण अनेक प्रकारे अत्याचार होत आलेले आहेत आणि त्या अत्याचार करणाऱ्या आरोपींवर पहिल्यांदा त्यांना फाशीची शिक्षा देण्याचं कबूल केलेलं आहे. ते पण कबूल तुम्ही केलं ते कराच, हे मी पहिलं महिलांच्या वतीने सांगते. आणि दुसरी गोष्ट, हा प्रशासन आहे, याला जाग तरी कधी येईल? या प्रशासनाने जनतेवर होणाऱ्या अन्यायाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या पत्रावर पत्र देतात. त्यांना असं वाटतंय की आता ही जनता झोपून राहिलेली आहे, पण नाही, शिवसेना जी जागृत आहे आणि जनतेवर होणाऱ्या अन्यायांना वाचा फोडल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीत, असं आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि अशा जनतेला न्याय देणाऱ्या प्रशासनाचं करायचं तरी काय?
खाली डोकं वरती पाय.
जनतेला न्याय देणाऱ्या प्रशासनाचं करायचं तरी काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा प्रकारे या प्रशासनाला नक्कीच आपण दबाव आणायचा आहे त्यांच्यावर आणि आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही इथे ठिय्या मांडूनच बसणार आहोत. आम्हाला आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथून या जागेवरून हलणार नाही. आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि ट्रॅफिकचे प्रश्न अनेक असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थी शाळेत पोहोचत नाहीत वेळेवर, कॉलेजला पोहोचत नाही, त्यांचे आई वडील आतुरतेने वाट पाहत असतात, विद्यार्थी पोहोचतो की नाही, घरी परततो की नाही वेळेवर. प्रेग्नंट महिला आहेत, रस्त्यात त्यांना प्रेग्नन्सी त्यांची बाळंतपणाची वेळ येते, अशा खड्डेमय रस्त्यातून त्यांना प्रवास करावा लागतो. विजेचा प्रश्न आहे, MSCB मध्ये अनेक प्रकारचे मोर्चे घेऊन गेलं तरी इथे महाराष्ट्र शासनाचे MSCBचे मंडळ सुद्धा दुर्लक्ष करते. काय यांनी काय नेहमी झोपा काढायच्या काय? प्रदूषणाचा प्रश्न आहे, प्रदूषण मंडळाने सुद्धा नेहमी या कार्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जनतेवर अन्याय होणाऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करता कामा नये. अशा या सरकारचा मी महिला उपजिल्हा संघटिका ममता पाटील जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते.
शिवसेना शिवसेना. अन्याय जिथं जिथं, शिवसेना तिथं तिथं. जिथं जिथं अन्याय तिथं तिथं शिवसेना उभी राहते. आणि मागील 5 वर्षामध्ये तालुक्यातील असंख्य प्रश्नांवरती, एक ना असंख्य प्रश्न आहेत की त्या प्रश्नांवरती इथलं प्रशासन जागरूक ना जागृत नाही, जनतेला समस्या खाईत नाही, समस्यांचा डोंगर उभा राहिला आहे. कोणकोणते विषय आहेत? विजेचा प्रश्न आहे, खराब रस्त्यांचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, महसूल प्रशासनाकडे अनेक प्रकरणं शेतीची प्रलंबित आहेत, त्यातील निवाड्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. कोणकोणत्या प्रश्नावर बोललं पाहिजे? इथलं प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय आणि सामान्य जनतेला इथं त्रास होतोय. हा त्रास किती असला पाहिजे? आता परवा बघितलं, गेल्या 4 वर्षापासून कोपरुली खोपटा रस्त्याच्या केवळ खड्डे दुरुस्तीवर जवळपास कोट्यवधी रुपयेचा निधी खर्च होतोय. इथं फक्त दलाली घेण्यात, त्यांच्या कंत्राटदारांचे पोटं भरण्यात जर लोकप्रतिनिधी बसला असेल तर या सर्वसामान्य जनतेला वाली कोण आहे? या ठिकाणी माझा सवाल आहे आमदार महेश मालदीला की आपण या ठिकाणी जबाबदार पदावर बसलात, लोकशाहीने तुम्ही निवडून आलात, तर इथल्या प्रत्येक समस्येवरती तुमचा आवाज बुलंद असला पाहिजे, समस्यांचा वाचा फुटली पाहिजे. पण दुर्दैवानं पैसे देऊन आम्ही निवडून येऊ शकतो आणि मग जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर चालतं, असला आवाज यापुढे खपवून घेतला जाणार नाही. आणि शिवसेनेचा निर्धार आहे इथल्या सगळ्या प्रश्नांवरती, हे सगळे प्रश्न घेऊन प्रत्येक प्रशासनाशी संघर्ष करायला शिवसेना उतरली आहे. इथल्या या तहसीलदारांनी ज्या पद्धतीनं पत्र देऊन संबंधित सर्व विभागाची, मग NHAI असेल, PWD असेल, वीज मंडळ असेल, सगळ्या विभागांशी बैठक लावण्याचं ठरवलं होतं, परंतु कुणाच्या तरी दबावाखाली ते त्यांनी येऊन त्या ठिकाणी बैठक रद्द केली. कुठला सबब कारण दिलं नाही की पुढची बैठकीची वेळ दिली नाही. या सगळ्या गोष्टी करून तुम्ही नक्की कुणाचा हित साधताय? इथे जनतेचं हित निश्चितपणे आहे. आणि म्हणून जनतेच्या प्रश्नांवरती जागरूक नसणाऱ्या, संवेदन नसणाऱ्या तहसीलदारांचा या ठिकाणी धिक्कार करावासा वाटतो. या ठिकाणी अतिशय मगरूर पद्धतीने जे भूमिका मांडतात, त्या ठिकाणी वागतात, तर खरं तर हे त्यांना अशोभनीय आहे आणि म्हणून त्यांचा धिक्कार करावासा वाटतो. इथं अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर बोलतील. इथं एवढंच बोलतो. शिवसेना, शिवसेना!
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
खरं म्हणजे आज आपण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक, महाराष्ट्रात सगळीकडे घडामोडी घडल्या, परंतु उरणचा शिवसैनिक त्याच जागेवर राहिला. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही रस्त्यावर उतरणारी, लोकांसाठी, लोकांच्या प्रश्नावर उतरणारी संघटना आहे. मला आठवतोय, याच ठिकाणी काही दिवसापूर्वी यशस्वीवर जो अन्याय झाला त्याच्या विरोधात इथं मोठा मोर्चा निघाला होता.
त्याचा आपण निषेध केलाच, परंतु मला या मोर्चाच्या प्रसंगी खरोखर उल्लेख करावा लागेल, ते उरण पोलिसांचं कौतुक टाळ्या वाजवून करावं लागेल की त्याने 48 तासाच्या आत तो आरोपी पकडला आणि खऱ्या अर्थाने जनतेला एक दिलासा दिला. त्याला शिक्षा होईलच. परंतु आज आम्ही अनेक वर्ष शिवसेनेचं काम करतोय, इथं पत्रकारांनाही माहिती असेल, पोलिसांनाही माहिती असेल, उरणच्या प्रश्नावर निवेदन घेऊन येण्याची कधीतरी आम्हाला वेळ आली होती, पण तहसीलदारांचा धिक्कार करण्यासाठी वेळ कधी आली नव्हती. हे तहसीलदारांनी, आजच्या तहसीलदारांनी याची नोंद घ्यावी आणि खरोखर या खरोखर चांगल्या प्रश्नाला वाचा संतोष ठाकूरनी फोडली, त्याबद्दल मी शिवसैनिकांच्या वतीनं संतोष ठाकूर यांचं अभिनंदन करतो. योग्य वेळी योग्य मोर्चा झालाय, कारण अनेक वर्ष जरी आपल्याकडे लोकप्रतिनिधित्व नसलं तरी मनोहर शेठ प्रत्येक गोष्टीला वाचा फोडतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून अनेक लोक सांगतात घरातून बाहेर पडले नाही, पण तेच उद्धव बाळासाहेब ठाकरे होते कोरोना काळात महाराष्ट्राला दिलासा देणारे.
आवाज कुणाचा?
शिवसैनिकांनी काम केलंय.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
पण गद्दार गद्दारच असतात. आज गद्दार ते शासनात बसलेत, जनतेची कामं नाही, फक्त खुर्चीची अपेक्षा आहे आणि खुर्चीसाठी काही मंडवणी करतील. आणि अशा पद्धतीने सरकारचं नेमकं जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि हाच धागा पकडून आज उरणचे शिवसैनिक इथं उतरलेले आहेत. उरणच्या समस्या पोलिसांनाही माहिती असतील, पत्रकारांनाही माहिती असतील. कालच JNPT मध्ये आंदोलन झालं, JNPT मध्ये एक ॲक्सिडेंट झालं, रिक्षाचा अपघात झाला, एक मुलगा काय म्हणजे केळवण्याचा मुलगा तिथं ठार झाला, दोन गंभीर जखमी झाले. खरं म्हणजे तहसीलदारांनी तिथं त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, ती मनोहर शेट्टी तिथं नुकसान भरपाई दिली. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणून संतोष ठाकूर आणि तालुका प्रमुखांनी आज मोर्चा काढलाय, तो जनतेच्या प्रश्नावर काढलाय. इथं आज जरी प्रश्न शिवसैनिक जरी असले, एका पक्षाची लोक असली तरी जनता ही जनता असते आणि जनतेचे अनेक प्रश्न आहेत. त्या पूर्व भागात जर आमचा माझी बहीण खोपट्याला राहतोय, जर तिकडून भाचा जसखारला यायला निघाला तर व्यवस्थित येईल, कारण आम्हाला 4 फोन करावे लागतात. ही परिस्थिती तहसीलदारांनी लक्षात घेतली पाहिजे. तहसीलदारांचं काम काय? अनेक प्रश्न आहेत. अहो, तहसीलदारांना मी एक विनंती करेन की तुम्ही कोर्ट नाक्यापासून तहसील कार्यालयापर्यंत यायला तुम्हाला पनवेलवरून कार्यालयात तर कोर्ट नाक्यावर यायला 20 मिनिटं लागतात, तुम्हाला कोर्ट नाक्यावरून तहसील कार्यालयात यायला तुम्हाला अर्धा तास लागतोय, त्याची तरी जराशी दखल घ्या. हा जनतेचा प्रश्न आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही त्या पदावर बसलेले आहात आणि आपण ती जेव्हा जनतेच्या प्रश्नाचं निवेदन आल्यानंतर त्याचा तुम्ही धिक्कार करताय आणि तो टाळाटाळ करताय, हे चुकीचं आहे. आणि अशी जनता आज याच्यावर पडलेली आहे. आजच्या निवेदनानंतर मला खात्री आहे मनोहर शेठ भोईर त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा करतील, आपण चर्चा करू, त्यांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा पुन्हा एकदा महिनाभरात महाविकास आघाडीचा या ठिकाणी मोर्चा येईल.
आज शिवसेनेचा आलाय, पण महाविकास आघाडीचा मोर्चा येईल आणि तहसीलदारांनी एकतर प्रशासनाच्या खुर्चीत बसावं, नाहीतर ती खुर्ची खाली करावी, जर तुम्हाला काम जमत नसेल तर. ही मी तुम्हाला सांगतोय, कारण त्याचं काम आहे, त्यांनी काम करावं. मला अभिमान वाटतोय की कालच मोर्चाची हाक दिली, संतोष ठाकूर यांनी फोनाफोनी करून व्हॉट्सअप टाकला आणि कालच हाक दिली आणि आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात. खरं म्हणजे आम्ही लहानपणापासून बघतोय, विद्यार्थी सेनेचा 22 वर्षापूर्वी काम करत होतो. हीच आपली खरी संघटना हीच आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. रस्त्यावर उतरून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी फक्त निवडणुकीपुरता पैसे देऊन निवडून येण्यापेक्षा जनतेमधून निवडून येण्याचं आपण काम करूया. आणि मला खात्री आहे की आपण या प्रश्नांचं निकाल लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. संतोष ठाकूर यांनी सांगितलंय. मला हे वाटतोय की पोलिसांनी मध्यस्थी करताना तहसीलदारांना सांगावं की या प्रश्नांचा आढावा घ्यावा आणि त्वरित हा प्रश्न सोडवावा अशी मी विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मदर सेठ, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मदर सेठ, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद.
चला, बोला बोला.
जमलेल्या सर्व शिवसैनिक बंधूंनो, भगिनींनो,
तहसील कार्यालय भाषण चालू आहे.
आज या ठिकाणी तहसील कार्यालयावर मोर्चा आपण असंख्य संख्येनं या ठिकाणी आणलात, त्याबद्दल सुरुवातीलाच आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं प्रशासन हा न्यूट्रल असायला लागतो. प्रशासन वेगवेगळे डिपार्टमेंट असतात प्रशासनामध्ये. तालुक्याचं प्रशासन हे तहसीलदार बघत असतात, ग्रामीण भागातलं प्रशासन BDO बघत असतात, ट्रॅफिक इन्स्पेक्टर बघतो, हॉस्पिटल असेल, हेल्थचा असेल, डॉक्टर बघतात आणि रस्ते वगैरे हे PWD बघते. आमची मागणी काय होती? आम्ही सुरुवातीला पत्र दिला तहसीलदारांना की तुम्ही ह्या तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी आहात, तुम्ही ह्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना बोलवा, बैठक बोलवा आणि त्या बैठकीमध्ये अमुक अमुक विषयांवर आपल्याला चर्चा करायची आहे. त्यांनी निवेदन दिल्यानंतर शेवटच्या दिवशी बैठक असेल त्याच्या आदल्या दिवशी पत्र दिला की मला हायकोर्टामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला हायकोर्टामध्ये जायचं असेल तर या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी पण बसू शकत होता, पण तुम्हाला हायकोर्टात त्या दिवशी तहसीलदार गेले नाहीत, तहसीलदार इथेच होते. मग तहसीलदारांनी ही बैठक कोणाच्या बोलण्यावरनं रद्द केली त्याचा जबाब तहसीलदारांनी द्यावा.
निषेध, निषेध.
तर ह्या लोकशाहीमध्ये जनता रस्त्यावर उतरल्यावर सरकारचं सुद्धा या ठिकाणी चालत नाही. आपल्याला माहिती आहे, या लोकशाहीमध्ये उरण हा असा तालुका आहे की प्रत्येक प्रश्नावर राजकारण बाजूला ठेवून या ठिकाणी रस्त्यावर उतरणारी जनता आहे. काल परवा झालेली दुर्घटना, त्या दुर्घटनेमध्ये यशस्वीची निकृण हत्या झाली. त्या हत्येचा निषेध करण्यासाठी 2 दिवस इथल्या उरणची जनता उतरली, पण 48 तासामध्ये पोलिसांनी त्या आरोपीला पकडलं.